बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या श्री.मुरबाली देवी जलतरण तलाव दहिसर येथील दुरावस्थेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक 1 ची तीव्र निदर्शने. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये श्री.मुरबाली देवी जलतरण तलाव असून या जलतरण तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर दुरवस्था निर्माण झालेली आहे. जलतरण तलावाची टाईल्स तुटलेल्या असल्याने जलतरणपटूच्या पायाला इजा होत आहे. शौचालय, शॉवर रूम, लॉकरची दुरवस्था झालेली आहे. रबरी मॅट नसल्याकारणाने अनेक लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला या घसरून पडत आहेत. तसेच 2 दिवसापूर्वी येथील बांधकामाचा स्लॅब पडला. दरवर्षी मुंबई महानगरपालिका सभासद फीची रक्कम वाढवत आहे. नियुक्ती केलेले ठेकेदार कोणत्याही सोयी पुरवत नाहीत. अशा अनेक प्रकारच्या गैरसोयी असल्याकारणाने येथे सभासद असलेले जलतरण यांच्या अनेक तक्रारी स्थानिक माजी नगरसेवक संजय घाडी यांच्याकडे आल्या होत्या. या संदर्भात संजय घाडी यांनी लेखी पत्राद्वारे 6 महिन्यापूर्वी उपायुक्त किशोर गांधी यांच्याकडे सदर जलतरण तलावाची दुरुस्ती करण्यासाठी विनंती केली होती. परंतु प्रशासनाने अद्यापही त्यांच्यावरती कोणताही मार्ग काढलेला नसल्याने शिवसेनेचे आमदार विलासभाई पोतनीस, शिवसेना उपनेत्या व प्रवक्त्या संजना घाडी, महिला विभाग संघटक सुजाता शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक भास्कर कुरसुंगे, बाळकृष्ण ब्रिद, संध्या दोशी, योगेश भोईर, रिद्धी कुरसुंगे, विधानसभा प्रमुख अशोक म्हामुणकर व शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेना, शिवसैनिक व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत तीव्र निदर्शने करण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनास त्वरित याची दखल घेऊन जलतरण तलावाची दुरुस्ती केली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा प्रकारचा इशारा आमदार विलास पोतनीस यांनी प्रशासनाला दिला.
क्रमांक 5 है. इस प्रभाग में श्री.मुरबाली देवी जलतरण तालाब, ये बृहन्मुंबई महानगर पालिका का स्विमिंग पूल है. ये 2012 में इसका ओपनिंग हो गया और अभी तक ये चालू है. कुछ सालों पहले, एक साल 1.5 साल के बाद पहले यहाँ पे बहुत सारी ऐसी दुरावस्था हो गई, जैसे कि आप देख सकते फोटो में स्विमिंग पूल के अंदर नीचे जो ब्लू कलर के जो छोटे छोटे चिप्स है, टाइल्स है, वो टूट गए हैं. स्विमिंग करने वाले जो छोटे युवा है, जो सीनियर सिटीजन से महिला है, उनके पाँव को लग करके यहाँ पे जख्म हो रहे, उनका खून बहता है.
वैसे ही यहाँ पे जो मैट स्विमिंग पूल के अंदर मैट होनी चाहिए रबरी, आप देखेंगे तो वो टूट गए हैं और उसकी वजह से ऊपर से चलने वाले लोग भी फिसल के वहाँ पे पड़ जाते हैं और उनको चोट आती है। एक हरीश मकवाना करके एक सीनियर सिटीजन है, 65 इयर्स के ओल्ड एज के है, वो गिर करके उनको 8 टाका सर में आ गए। ऐसी दुर्घटना यहाँ पे हमेशा हो रही है और इसके बारे में मैंने डीएमसी किशोर गांधी, जो बहुत एक अच्छे अफसर है मुंबई महानगर पालिका के, अनकरप्ट है, उनको 30 जून 2023 को मैंने लेटर दिया था। सम्माननीय आयुक्त साहब को भी लेटर दिया था कि आप इसकी मरम्मत कीजिए, टेंडर निकालिए, लेकिन एक साल होने को आया है, अभी तक उसका कोई टेंडर निकालने के लिए नहीं हो रहा। आप देखेंगे विदाउट टेंडर इस मुंबई महानगर पालिका में 1600-1700 करोड़ का यहाँ पे काम हो रहा है ब्यूटिफिकेशन के नाम के नीचे। इस मुंबई के बीएसटी के पोल पे, लाइट के पोल के ऊपर लाइट लगाई गई है, मुंबई का डांस बार बनाया गया है, लेकिन इन प्रशासकों को, आयुक्तों को और राज्य सरकार के जो लोग हैं उनको ये।
मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर नेमकं प्रकरण जे आहे जलतरणच्या विभागामध्ये वयस्कर लोकांच्या जे अपघात आहे ते होत आहे, त्या संदर्भात.
तुम्ही आता ऐकलं असेलच की आता निदर्शनाच्या वेळी जो पहिलं ज्यांनी भाषण केलं तो इकडचा जलतरण पटू आहे चांगल्यापैकी. असे 50 जण सिनियर माणसं रोज इकडे येत आहेत आणि त्यांनी ज्या असुविधा आहेत म्हणजे बारका बारका टाईल्स तुटलेल्या आहेत, टॉयलेटसारखी व्यवस्था नाही आहे, तुम्हाला शॉवर घ्यायचा असेल तर जायचं तर पाय घसरून माणसं पडत आहेत आणि अपघात होत आहेत. ह्या साध्या गोष्टी कित्येक महिने आमचे नगरसेवक घाडी आणि इकडचे सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीमागे लागले. किशोर गांधी मला वाटतं त्याचे ते अधिकारी आहेत, पण तोंडाला पानं पुसल्याशिवाय ह्या लोकांनी ते काहीच केलं नाही. मग ह्यांना तेच कळतं की निदर्शनं म्हणजे म्हणतात ना की एखाद्याला ज्या भाषेत हे असतं त्या भाषेत आता आम्ही आज उत्तर दिलेलं आहे. आणि आज हे केल्यानंतर बाकी त्यांचा मला फोन आला आणि सांगितलं मी मंगळवारी येतोय, मंगळवारी आपण मिटिंग लावूया. आणि मी लगेच ते काम आता अजूनपर्यंत त्यांचं टेंडर पास होत नव्हतं, बाकीचे टेंडर सगळे पास झालेले आहेत. 25,000 कोटी त्या गंगाजळीतून काढलेले आहेत, नको त्यांना वाटलेले आहेत. त्या वाटप ह्याच्यामध्ये त्यांनी काय कामं केली हे दिसत नाहीये, कळलं की नाही. पण ते सगळं त्यांच्या मनमानी कारभार आणि या मिंधे सरकारच्या ह्याच्यामधून चाललेलं आहे. ते रोखण्याकरता हे आमची पहिलं पाऊल आहे. आणि आता ह्याच्यापासून
हे जलतरण तलाव जे आहे ते बनून 6 ते 7 वर्ष झालेली आहेत आणि या कालावधीमध्ये याच्यामध्ये मेंटेनन्स हा प्रकारच इथे झालेला नाहीये. मेंटेनन्सच्या नावाखाली 2000 असणारी फी ही 4500 पर्यंत गेली खरी, पण इथे कोणत्याही पद्धतीचं मेंटेनन्स न झाल्यामुळे स्विमिंग पूलच्या आतील टाईल्स सुटलेल्या आहेत, त्याचे रेलिंग सुटलेले आहेत, बाहेरील टाईल्स सुटलेल्या आहेत, टॉयलेटची अवस्था अत्यंत खराब आहे. जो वॉश घ्यायला जातात हे स्विमिंग करणारी लोक, तिथला एरिया हा अस्वच्छ आहे.
या सगळ्यामुळे इथे अपघात, अगदी 6 वर्षाची जी मुलं मुली असतात त्यांचेही अपघात इथे दररोज होत आहेत. 65-70 वर्षांचे आजोबा असतील जे स्वतःची तब्येत चांगली ठेवण्यासाठी म्हणून स्विमिंगला येतात, व्यायामाला येतात, त्यांना देखील डोकं फुटणं, 8-8 टाके पडणं, हरीश मकवानासारखी आमची लोकं असतील यांना हॉस्पिटलाइज करावं लागलेलं आहे. इतकी दयनीय अवस्था इथे असताना इथे धम्म त्याच्यावर काम केलं जाते, काही कुठली कार्यवाही नाही. गेल्या 8 महिन्यापूर्वी आम्हाला आश्वस्त केलं गेलं होतं टेंडर निघेल, पण काहीच झालेलं नाही आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांचा प्रक्षोभ आम्ही या ठिकाणी व्यक्त केला.
जी आता जी घटना घडत आहे तिथे आतापर्यंत कितींदा पत्रव्यवहार या वगैरे करण्यात आलेला आहे?
पत्रव्यवहार याचा गाडी साहेबांच्या माध्यमातून दोनदा पत्रव्यवहार झालेला आहे आणि कालावधी जास्त आम्ही त्यांना दिला, 8 महिन्यापूर्वी आणि एक 6 महिन्यापूर्वी, अगदी वरती गांधी साहेबांपर्यंत.